माझ्या तमाम बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, माझी आपल्या सर्वांना या देशाचा एक नागरिक म्हणून कळकळीची विनंती आहे की कमीत कमी आता तरी जागे व्हा. किती दिवस आणखी अंगठाछाप राज्य करत राहणार आणि सुशिक्षित तरुण बेरोजगार राहून नोकरीसाठी किती दिवस कुत्र्यासारखा भटकत राहणार? 80 वर्ष झाले देश स्वातंत्र्य होऊन, काय झालं? एक सरकार गेलं, दुसरं सरकार आलं, या पलीकडे काय झालं? देशातली बेरोजगारीची आकडेवारी पहा, लाजा वाटायला पाहिजे आपण कोण्या शतकात जगतोय. हे सरकार म्हणते आम्ही एवढ्या नोकऱ्या देऊ, ते सरकार म्हणते आम्ही तेवढ्या नोकऱ्या देऊ, आणि आम्ही फक्त भाषणे ऐकून हिजड्यासारख्या टाळ्या वाजवायच्या. मागच्या 10 वर्षामध्ये बेरोजगारीने होणाऱ्या आत्महत्याची संख्या दुप्पट झालेली आहे. या देशात एक वेळ पंतप्रधान होणं सोपं आहे, परंतु चपराशी होणं अवघड आहे. काय अवस्था करून ठेवली आहे शिक्षणाची. या अवस्थेतून बेरोजगारीचा जो स्फोट होईल ना, तो पाहणार नाही. प्रत्येक पक्षाला करोडो रुपयाचे ऑफिस बांधायला पैसे आहेत, पण शिक्षणासाठी पैसे नाहीत. देश स्वतंत्र होऊन 80 वर्ष झाले तरी सुद्धा देशात कॉलेजांची कमी आहे. किती शरमेची गोष्ट आहे. आत्ताच बेंगलुरूच्या एका वकिलाने हायकोर्टात केस टाकली. IPL हे tax फ्री आहे, म्हणून या वकिलाचं म्हणणं असं आहे की जर IPL वर tax लावला तर एका वर्षात मिळणाऱ्या tax मधून नवीन 10 IIT colleges तयार करता येतील. IIT म्हणजे भारतातले सर्वोत्तम इंजिनिअरिंग कॉलेज, आणि सध्या भारतामध्ये फक्त 23 IIT colleges आहेत. खरं तर ज्या देशाची जशी बुद्धिमत्ता असते तशी त्या देशाची प्रगती होते. देशातल्या टॅलेंटेड तरुणांचा योग्य वापर केला तरच देशाची प्रगती होते. अहो, देशाचा तरुण हा देशाचा आधारस्तंभ आहे, पण सगळी बोंब. या तरुणांना शिक्षणाची योग्य ताकद दिली तरच हा आधारस्तंभ मजबूत राहील, नाही तर हा आधारस्तंभच बोकांडीवर बसला तर काही खरं नाही. हा अवस्था तशीच दिसायली. आपल्या देशात दरवर्षी 1 कोटी विद्यार्थी, स्वीडन देशाची तेवढी लोकसंख्या आहे, तेवढे विद्यार्थी ग्रॅज्युएट दरवर्षी होतात. परंतु दुर्दैवाची गोष्ट अशी की यातले अर्धे विद्यार्थी म्हणजे 50 लाख विद्यार्थी हे नोकरी करण्याच्या लायकीचेच नाहीत. आणि यामध्ये या विद्यार्थ्यांचा काही दोष नाहीये. हे विद्यार्थी हुशार नाहीत का? मेडिकलमध्ये ऍडमिशन घ्यायसाठी नीटची परीक्षा द्यावी लागते, IIT सारख्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायसाठी JEE ची परीक्षा द्यावी लागते. आणि या सर्व परीक्षा जगातल्या, भारतातल्या नव्हे, जगातल्या सगळ्यात अवघड परीक्षांपैकी एक आहेत. आणि या अवघड परीक्षांमध्ये चांगले मार्क घेऊन हे विद्यार्थी कॉलेजमध्ये ऍडमिशन घेतात. मग घोडा कुठं अडते? कारण भारतात जेवढे कॉलेजेस आहेत ना, यामधल्या अर्ध्या कॉलेजांमध्ये शिक्षणाला लागलेल्या सुविधाच नाहीत. अहो एवढंच काय, या कॉलेजांमध्ये जे प्राध्यापक आहेत त्यातल्या अर्ध्या प्राध्यापकांकडे योग्य पात्रता सुद्धा नाहीये. मग हे सगळे कॉलेजेस विद्यार्थ्यांना काय डोंबले शिकवणार आहेत? आधीच आपल्या देशामध्ये पुरेसे कॉलेजेस नाहीयेत. दरवर्षी भारतात 3 कोटी विद्यार्थी 12वी पास होतात, परंतु कॉलेजमध्ये जागा किती येतात? मेडिकल, इंजिनिअरिंग आणि ITI या सर्व मिळून सुद्धा फक्त 40 लाख जागा येतात. आता बाकीच्या विद्यार्थ्यांनी काय डोंबले शिकायचं? सगळा दळभद्री कारभार आहे. आधीच कॉलेजांची संख्या आपल्या देशात कमी आहे आणि त्यात अर्ध्या कॉलेजांची सगळी बोंब. इंडिया एम्प्लॉयमेंटच्या 2024च्या रिपोर्टनुसार भारतातील दर 3 तरुणांपैकी एक तरुण बेरोजगार आहे. त्यांना काय करायचं? खरं तर 140 कोटी लोकसंख्या असलेला आपला देश आहे, त्यामुळे कोणताही Business करता येतो. कारण विदेशातल्या सर्व कंपन्या भारतातल्या लोकसंख्येचा परिपूर्ण वापर करून अब्जो रुपये कमाई आपल्या देशातून करतात. खोटं वाटत असेल तर कोका कोला, पेप्सीचा Business पहा.
मग आपल्या देशातील तरुणाला आपल्या देशातल्या लोकसंख्येचा वापर करून मोठाले Business करता येत नाहीत का? करता येतात. खरं तर जास्त शिक्षण घेतलं तर Business करायची लाज वाटते, परंतु मजबुरीने Business करायचा म्हणलं तरी सुद्धा पैसे कुठून आणायचे Business साठी? बँकवाले डिग्री पाहून कर्ज देत नाहीत, प्रॉपर्टी पाहून कर्ज देतात. अरे प्रॉपर्टी असती तर कर्ज मागितलंच कशाला असतं? गरिबांना Business करायला कर्ज देत नाहीत, पण श्रीमंताला गाड्या घोड्या घ्यायला कर्ज देतात. पण तुम्ही तुमच्या टॅलेंटने, मेहनतीने कमी पैशात जर एखादा Business उभारल्यावर मग मात्र सरकार tax मागायला तुमच्याकडे येते. ही या देशाची सर्वात मोठी शोकांतिका आहे. आज आपल्या देशात प्रत्येक क्षेत्रात टॅलेंटेड लोकांची कमी नाहीये. एक व्यक्ती एखाद्या क्षेत्रात मोठा झाला तर 100 कुटुंबांना रोजगार मिळतो. एवढी साधी गोष्ट सरकारच्या डोक्यात कशी घुसत नाही देव जाणे. अरे नोकऱ्या तर देऊ शकत नाहीत, कमीत कमी Business तर करू द्या. एक बेरोजगार मुलगा एखादा छोटासा Business सुरू करत असेल, मग ती चहाची टपरी का असे ना, Business Business असतो, त्यात छोटं मोठं काही नसते. तसं असतं तर डॉली चायवाल्याकडे बिल गेट्स चहा प्यायला गेलेच नसते. हे दाट काढणाऱ्या येडझवान्यांना कळायला पाहिजे. एखादा बेरोजगार तरुण काही करत नसेल तर थोबाड घेऊन विचारता, काय करायलास? समजा एखाद्या बेरोजगार तरुणाने जरी चहाची टपरी टाकली तरी सर्व नातेवाईकांनी, सर्व मित्रमंडळींनी त्या चहाच्या टपरीच्या उद्घाटनाला जाऊन तिथं चहा पिऊन त्या चहाचे पैसे दिले तर एक तर त्या तरुणाच्या Business ची चांगली सुरुवात होईल, आणि दुसरी गोष्ट म्हणजे सर्वजण आल्यामुळे त्या तरुणाला आपल्या Business ची लाज वाटणार नाही, अभिमान वाटेल, त्याचा उत्साह वाढेल Business करण्यासाठी. बेरोजगारांच्या आत्महत्या रोखायच्या असतील, बेरोजगारीतून चोरी, गुंडागिरी कमी करायची असेल तर समाजाने बेरोजगारांना उत्साह निर्माण करून त्यांना सुखाने Business करू द्यावा, नाहीतर भीषण परिस्थिती निर्माण होईल, यात काही वाद नाहीये.